विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो. आज जेतवन नगर खदान या परिसरात बुद्ध पौर्णिमा निमित्त बुद्ध पौर्णिमा निमित्त भव्य दिव्य भोजनदानाचा कार्यक्रम सर्व उपासक उपासिकांनी या ठिकाणी आयोजित केला. आणि आमचे मिलिंद भाऊ यांनी आम्हाला आमंत्रण करून आज आम्ही या ठिकाणी प्रथम या बुद्धविहाराला भेट दिली. आम्ही मिलिंद भाऊ यांचं अभिनंदन करतो की आजच्या चांगल्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला की ज्या तथागत भगवान बुद्धांचा जन्म आजच्या दिवशी झाला, ज्या तथागत भगवान बुद्धाला आजच्या दिवशी ज्ञान प्राप्त झाले, ज्या तथागत भगवान बुद्धांचा आजच्या दिवशी विवाह झाला, तथागत भगवान बुद्धाला ज्ञान सुद्धा आजच्या दिवशी प्राप्त झाले होते आणि महापरिनिर्वाण सुद्धा या वैशाखी पौर्णिमेला झाले होते.
घेतला ना, घेतला ना काल.
म्हणून या वैशाखी पौर्णिमेचं एक वेगळं महत्व इतिहासात आहे. अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धाचा जन्म आजच्याच दिवशी झाला आणि हे पौर्णिमा संपूर्ण विश्वात मनवल्या जाते. आजच्या दिवशी सर्व विश्व आज बुद्धमय झाला. आम्ही सर्व उपासक उपासिकांना बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तथागत भगवान बुद्धांचा जन्म हा कसा झाला याची एक वेगळी आपल्याला सांगण्याची गरज नाही. प्रत्येकांना बुद्धाचा जन्म कसा झाला हे माहीतच आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ आपण प्रत्येक बुद्ध विहारात वाचतो, परंतु जे आपल्याला माहित नाही ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर हा बुद्ध धम्म कसा अस्तित्वात आला आणि कसा तो या जगात आज घरोघरी पोहोचला, तर त्याची एक पार्श्व पार्श्वभूमी आहे. तो बुद्ध धम्म संपूर्ण विश्वात पोहोचवणारे चक्रवर्ती सम्राट अशोक आहेत. सम्राट अशोकांनी चक्रवर्ती सम्राट अशोकांनी हा बुद्ध धम्म संपूर्ण विश्वात घरोघरी पोहोचवला आणि त्या बुद्ध धम्मासाठी सम्राट अशोकांनी एक त्याग, बलिदान, आपल्या मुलाचं आणि मुलीचं त्याग या धम्मासाठी अर्पण केलं. आम्ही या ठिकाणी या बुद्ध विहाराचे जे काही कर्ते धर्ते असतील त्यांना एक विनंती करतो की या बुद्ध विहारात चक्रवर्ती सम्राट अशोकांचा फोटो लागलाच पाहिजे, कारण की सम्राट अशोकांच्या भरवशावरच हे बुद्ध विहाराची निर्मिती झाली, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज घर बांधण्याची प्रथा चक्रवर्ती सम्राट अशोकांनी सर्वप्रथम निर्माण केली.
या देशात चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार चक्रवर्ती सम्राट अशोकांनी निर्माण केले, म्हणून त्या बुद्ध विहारात सम्राट अशोकांचा फोटो प्रतिमा असलीच पाहिजे. हे आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आपण संकल्पना केली पाहिजे, एवढ्याच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच वर्ष एक महिना अकरा दिवस अहोरात्री मेहनत करून बुद्धांनी त्याचा धम्म हा पवित्र ग्रंथ आपल्याला आपल्या सर्व उपासक उपासिकाला दिला, तो ग्रंथ प्रत्येकाने वाचला पाहिजे, एवढ्याच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि आज आम्ही सर्व.